शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक अमोल पाटील. पेरू लागवडीविषयी बरेचसे महाराष्ट्रातले शेतकरी बांधव हे उत्सुक दिसत आहेत. मागच्या दोन वर्षाचा पेरूचा जर आपण थोडासा सारांश जर बघितला, मागचा रि-, रिव्ह्यू जर आपण घेतला तर पेरू लागवडीमध्ये लाखो रुपये होताना बातम्या सोशल मीडियावर किंवा पेपरमध्ये आपण अनेक ठिकाणी वाचल्या असतील, बघितल्या असतील आणि यामुळे बहुसंख्य लोक लोक पेरू लागवडीकडे उतरलेले आहेत. परंतु असं न करता सुरुवातीला माफक एक किंवा दोन एकर क्षेत्रावर प्रायोगिक तत्वावर शक्यतो तुम्ही पेरू लागवड करा. पेरू लागवडीसाठी सगळ्यात योग्य वेळ आता आहे. जून जुलै ह्या महिन्यामध्ये तुम्ही जर लागवड केली तर तुम्हाला अतिशय सुरुवातीची जी डेव्हलपमेंट आहे ही डेव्हलपमेंट चांगली करता येईल. दोन वाण पेरूसाठी अतिशय उपयुक्त आहेत. हजारो प्लॉट मी स्वतः माझ्या डोळ्यांनी बघितले आहेत. तैवान पिंक ही जी व्हरायटी आहे, जी रफ टफ व्हरायटी म्हणजे अगदी अगदी नवख्या शेतकऱ्याने पहिल्या वर्षी जर पेरू लावायचा असेल, पहिल्यांदाच पेरू लावायचा असेल तर तैवान पिंक जातीची निवड करा. आणि एक दोन वर्ष मी पेरूमध्ये अनुभव घेतलेला आहे, दोन एकर पेरू माझ्याकडे आहे. आता मला थोडंसं ॲडव्हान्स व्हरायटी पाहिजे तर त्या ठिकाणी रेड डायमंड ह्या व्हरायटीचा तुम्ही विचार करा. पेरू लागवडीसाठी योग्य अंतर कोणतं? सगळ्यात बेस्ट अंतर आहे आठ बाय पाच फूट, ज्यामध्ये आपली साधारणतः एक हजार पन्नास ते अकराशे झाडं बसतील. मध्यम जमीन असेल तर आठ बाय सहा फूट घ्या, ज्यामध्ये साधारणतः नऊशे झाडं बसतील. आणि आठ बाय सात फूट जर अंतर आपण घेतलं तर ज्याच्यामध्ये साधारणतः सातशे सत्याहत्तर किंवा सातशे ऐंशी झाडं बसतील. तर साधारणतः नऊशे झाडं जर आपल्याला मिळाली तर अतिशय योग्य राहतील. बेड पद्धतीनेच लागवड करायची आहे. जून जुलै महिन्यामध्ये तुम्ही पेरू लागवडीसाठी अतिशय योग्य टाईम आहे आणि जर तुमची इच्छा असेल तर पेरू लागवड नक्की करा. पेरूविषयी संपूर्ण डिटेल माहिती Patil Biotech या यूट्यूब चॅनलवर मी दिलेली आहे, ज्यामध्ये लागवडीपासून ते काढणीपर्यंत सर्व मार्गदर्शन तुम्हाला मिळेल. तसंच खाली तुम्हाला एक नंबर दिसतो आहे, तैवान पिंक, रेड डायमंड किंवा पेरूच्या कुठल्याही वाणाविषयी माहिती हवी असेल तर या नंबरला फोन करा आणि पेरूच्या या वाणांविषयी जाणून घ्या. धन्यवाद.